अमरावती शहर पोलीस दलातून तीन वर्षापूर्वी निवृत्त झालेल्या एका एकसष्ट वर्षीय पोलीस जमादारानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. दरम्यान घटनास्थळी मिळालेल्या चिठ्ठीवरून त्यांनी आजारपणाला कंटाळून आत्महत्या केल्याचा अंदाज आहे. अधिकचा तपास राजापेठ पोलीस करतायत. अकोल्यातल्या पातूर तालुक्यातल्या अंबाशी इथं एका शेतकरी दाम्पत्यावर दुबार पेरणीचं संकट ओढावलंय. बनावट बियाणांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. शेतकरी दाम्पत्यानं दहा एकरात सोयाबीन आणि तुरीची लागवड केली. यासाठी कृषी सेवा केंद्रावरून सोयाबीन आणि तुरीचं बियाणं आणलं होतं. मात्र त्यांच्या शेतातलं बियाणं काही उगवलं नाही. Akola जिल्ह्यातल्या बाळापुरात राष्ट्रीय महामार्गावरच्या पेट्रोल पंपावर असलेल्या कचरा पेटीत भला मोठा अजगर आढळून आलाय. त्या हा अजगर साधारणतः सहा ते सात फुटाचा आहे. पेट्रोल पंपावरील कर्मचारी या पेटीत कचरा टाकण्यासाठी गेला असता तिथे त्यांना हा अजगर पेटीत दिसून आला.
घे.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून आषाढी एकादशी निमित्त दोनशे पन्नास विशेष बसेस सोडण्या सोडण्यात येणार आहेत. यवतमाळ विभागातील सातशे पंचवीस अधिकारी कर्मचारी पंधरा दिवस या सेवेत राहणार आहेत. विठुरायाच्या सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना परिवहन मंत्री यांच्याकडून तीन दिवस चहा, नाश्ता आणि भोजन मोफत दिलं जाणार आहे.